काळजी करू नका, मी पार्टी बदलणार नाही, परंतु भोकरदनमध्ये दानवेंचा सुपडा साफ होईल. विरोधकांनी माझी काळजी करू नये. जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा माझ्यावर विश्वास आहे तोपर्यंत मी पार्टी बदलणार नाही आणि शिवसेनेतच राहील व आगामी सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणुकीत 1 लाख मतांच्या फरकाने निवडून येईल. राज्यातील पहिल्या 5 विजयी उमेदवारांमध्ये माझा पहिला नंबर राहील व वारंवार सिल्लोडचा पाकिस्तान म्हणून उल्लेख करणाऱ्या रावसाहेब दानवेंच्या भोकरदनमध्येच दानवे सुपुत्राचा विधानसभा निवडणुकीत सुपडा साफ होईल असा इशारा शिवसेनेचे पालकमंत्री abdulsattar यांनी दिलाय. सिल्लोड तालुक्यात भराडी व कंकराळा येथे 2 ऑक्टोबर रोजी मराठवाड्यातील पहिल्या मिरची प्रक्रिया केंद्राचे भूमिपूजन पालकमंत्री abdulsattar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. गेली 30 वर्ष सिल्लोडमधून मिळालेल्या मताधिक्यावर निवडून आले तेव्हा सिल्लोड हा पाकिस्तान नव्हता का, असा सवाल पालकमंत्री abdulsattar यांनी भाजपचे माजी केंद्रीय रेल्वे मंत्री ravsahebdanve यांना बुधवारी कंकराळा येथे आयोजित एका कार्यक्रमात केला. दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर पालकमंत्री abdulsattar व ravsahebdanve यांच्यातील वाद चांगलाच वाढला आहे. यातून या दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर गेल्या काही दिवसांपासून टीकेची झोड उडवली आहे. दानवे यांनी सिल्लोडचा वारंवार पाकिस्तान असा उल्लेख केल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी या मागणीसाठी सिल्लोड शहरात सकल हिंदू समाजातर्फे 19 सप्टेंबर रोजी कडकडीत बंद पाळून शहरात निषेध व आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी 30 सप्टेंबर रोजी भाजपच्या वतीने सकल हिंदू समाजाच्या बॅनरखाली जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर आता कंकराळा येथे विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी आयोजित कार्यक्रमात सत्तार यांनी पुन्हा एकदा ravsahebdanve यांना लक्ष्य केले. मी विकासाचे राजकारण करतो, विकास कामात खोडा घालत नाही. हजारो कोटी रुपये विकास निधी या मतदारसंघात आणलाय, मात्र विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ते MIDC, medical college, Purna नदीवरील बॅरेजेस, सूतगिरणी यांसारख्या विकास कामाला विरोध करीत आहे. मी काम करताना जात पात कधीही बघितली नाही, मात्र विरोधक जातीपातीचे राजकारण करत आहे, परंतु जनता माझ्या पाठीशी आहे. माझा विजय पक्का आहे. मैं बेवजह बेझिझक हंसता रहता हूँ और इसी तरह दुश्मनों को मार देता हूँ, अशी शेरोशायरी यावेळी पालकमंत्री abdulsattar यांनी सादर केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.